बातमी आहे श्री क्षेत्र ओझर येथून. महाराष्ट्राचे आराध्य दैवत हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती 19 फेब्रुवारी रोजी ओझर येथे अतिशय मंगलमय वातावरणात संपन्न झाली. आम्ही जिजाऊंच्या लेकी या प्रतिष्ठानच्या संस्थापक अध्यक्षा अक्षदाताई मांडे पाटील यांच्या नेतृत्वाखाली पुणे जिल्ह्यातील सर्वात मोठी युवतींची व महिलांची भव्य दिव्य अशी शिवकन्या बाईक रॅली या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. या शिवकन्या बाईक रॅलीचे उद्घाटन विघ्नहर ट्रस्टचे अध्यक्ष गणेश कवडे यांनी शिवरायांच्या मूर्तीला पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. शिवजयंतीचे औचित्य साधून या प्रतिष्ठानमार्फत आकर्षक वेशभूषा स्पर्धा, कथाकथन स्पर्धा तसेच अनेक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. या वेशभूषा स्पर्धेसाठी जज म्हणून मेकअप आर्टिस्ट शिल्पा जगदाळे व ज्योती देवणे यांनी काम पाहिले. या स्पर्धेमध्ये महिलांमध्ये तनुजा महाकाळ, प्रीती कवडे व युवतींमध्ये पूनम जगदाळे व प्रीती किरवे हे या स्पर्धेचे मानकरी ठरले. या सर्व विजेत्यांना मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वाटप करण्यात आले. या भव्य बाईक रॅलीची सुरुवात सकाळी 8 वाजता सांस्कृतिक भवन ओझर येथून झाली, तर या रॅलीची सांगता किल्ले शिवनेरीच्या पायथ्याशी छत्रपती शिवरायांच्या जयघोषाने झाली. किल्ले शिवनेरी येथे आमदार अतुल बेनके व त्यांच्या सुविद्य पत्नी गौरीताई बेनके यांनी या रॅलीत सहभाग घेऊन भगवा ध्वज हातात घेऊन डीजेच्या तालावर नाचत गात त्यांनी या भगव्या ध्वजाला मानवंदना दिली. या शिवजयंती कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दामिनी डुमरे यांनी केले, तर हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी अक्षदाताई मांडे व त्यांच्या प्रतिष्ठानच्या सर्व महिला पदाधिकाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले. ह्याच बातमीचा प्रत्यक्षदर्शी आढावा घेतलाय आमचे ओझर प्रतिनिधी मंगेश शेळके यांनी. पाहुयात.
मी अक्षताताईंचं मनपूर्वक आभार मानते की या मोठ्या सोहळ्याचं तुम्ही आम्हाला साक्षीदार केलं, आम्हाला या ठिकाणी बोलवलं, त्याबद्दल अक्षताताईंचे सर्वप्रथम मनपूर्वक आभार मानते. खरं तर पुणे जिल्ह्यामध्ये एवढी मोठी मुलींची रॅली पहिल्यांदा निघताना मी पाहते. खरं तर बऱ्याच ठिकाणी रॅली ही बुलेट रॅली मुलांची निघत असते, पण मुलींची, महिलांची अक्षताताईंनी या ठिकाणी आयोजित केली. खरं तर मुलींचा खूप चांगला प्रतिसाद या ठिकाणी जुन्नर शहरामध्ये असेल, ओझरमध्ये असेल, खूप चांगला प्रतिसाद मुलींना भेटत असतो. इथून पुढच्या काळामध्ये देखील मुलींनी याच्यामध्ये सहभागी व्हावं आणि मुलींसमोर एक आदर्श निर्माण करावा की जिजाऊंच्या लेकी कुठेही कमी नाही आहेत हे दाखवून द्यावं, हे मी या निमित्तानं सांगेल आणि सर्वांना शिवजयंतीच्या मनपूर्वक शुभेच्छा देईल. धन्यवाद.
मी अंजली ढमढेरे, म्हणजेच तुमच्या सर्वांची लाडकी बबडी. तर मला आज ताईंनी इथे इन्व्हाइट केले आहे शिवजयंतीसाठी आणि मुलींची बाईक रॅलीतून निघणार आहे आणि मला खूपच छान वाटते. सगळीकडे मुलींनी फेटे घातलेत, सगळीकडे भगवे फडकतायत आणि मी माझ्या लाईफमधली पहिल्यांदा ही बाईक रॅलीचा एक्सपिरियन्स घेणार आहे. तर मी खूप जास्त एक्सायटेड आहे ह्याच्यासाठी आणि खूप छान.
जिजाऊ जय शिवराय. महाराष्ट्र राज्याचे आराध्य दैवत श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मोत्सवानिमित्ताने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही जिजाऊंचे लेकी ग्रुपच्या वतीने भव्य शिवकन्या बाईक रॅली, त्याचबरोबर ग्रुपच्या वतीने आकर्षक वेशभूषा स्पर्धेचे देखील यावेळेस आयोजन करण्यात आलेले आहे. वेशभूषा स्पर्धेचा आता आमचा निकाल लागलेला आहे. भरपूर युवतींनी खूप छान प्रतिसाद दिला, खूप छान प्रकारे आकर्षक वेशभूषा देखील करून आलेल्या आहेत. सर्व तालुक्यातील शिवकन्यांचं त्याचबरोबर विजयताई तोडकर असतील, अंजली ढमढेरे असतील, ह्या रील स्टार ह्या दोघींचंही मी ओझर नगरीमध्ये सहर्ष स्वागत करते आणि सर्वांना शिवजयंतीच्या मनापासून शुभेच्छा देते.
सोबत आहे, कारण की नेहमी म्हणजे वारंवार महिलांसाठी आणि महिला आणि ज्या मुली आहेत ते आपण लवकर फक्त कॉलेज, घर, शाळा एवढ्या पुरतेच असतो. असे नेहमी कार्यक्रम भाग घेत नाही आपण. पण अक्षदा माने खरंच म्हणजे तिला स्तुती करण्यासारखं आहे की तिनं तुम्हाला म्हणजे या रॅलीमध्ये भाग घेऊन म्हणजे तुम्हाला शिवाजी महाराजांचे जे काय आहे गुण ते तुम्हाला खरंच दाखवून दिलेले आहे. सर्वप्रथम या ठिकाणी जमलेल्यांना सर्वांना शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. तसेच
खरं तर विघ्नहर गणपती देवस्थान ट्रस्टचे विद्यमान सचिव दशरथ दादा मांडे यांची सुकन्या अक्षदा मांडे तिने सालाबादप्रमाणे याही वर्षी शिवजयंतीच्या शुभमुहूर्तावर आज हा फॅशन शो जो इथं आकर्षक वेशभूषा या कार्यक्रमासाठी व्यासपीठावर उपस्थित आदरणीय शिल्पाताई जगदाळे, आदरणीय वाजगेताई ग्रामपंचायत सदस्या, आदरणीय मीराताई जगदाळे, आमचे मार्गदर्शक आदरणीय दशरथदादा मांडे, बोरीगावच्या विद्यमान सरपंच आदरणीय काळेताई आणि खरं तर सर्वच आमच्या भगिनींचे नंबर आले, त्या सर्व भगिनींचं मी प्रथमतः मनापासून अभिनंदन करतो. खरं तर अक्षदा जुन्नर तालुक्याच्या राष्ट्रवादी युवकच्या तालुका अध्यक्षपदी त्यांची निवड झाली. त्यानंतर ओझर गावच्या 2 नंबरवर ते सदस्य म्हणून निवडून आले. स्वतःच्या ताकदीवर आईवडिलांनी संघर्ष केला आणि खरं तर तिला साथ लाभली ते स्वर्गीय गणपतदादा मांडे, ज्यांनी 10 वर्ष ओझर गावचं सरपंचपद भूषवलं. खरं तर अक्षदाची ताकद म्हणजे तिचं सर्व कुटुंब, तिचे आई वडील, तिचे सगळे भाऊ बहिणी सर्वच या लोकांनी तिला साथ दिली. आणि खरं तर सगळ्या तिच्या मैत्रिणी तिला वारंवार साथ देतात. मी आमच्या गावच्या वतीनं सर्व तिच्या मैत्रिणीचं मी आभार मानतो आणि आपल्या सर्वांच्या वतीनं खरं तर आज दादा म्हणजे अक्षदाचे वडील अष्टविनायकापैकी सगळ्यात विकसित असणारे हे देवस्थान ट्रस्ट, त्या देवस्थानचे ते सचिव आहेत आणि खरं तर त्यांच्याच मार्गदर्शनाखाली.